सध्या राज्यभर परतीच्या पावसाने कहर केला असून गडचिरोली जिल्ह्यात देखील मागील तीन दिवसापासून दमदार पावसाने हजेरी लावल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत चालले आहे. भामरागड तालुका मुख्यालयातील पर्लकोटा आणि पामुल गौतम नदी देखील दुथडी भरून वाहत आहे. हेमलकसा भामरागड मधोमध असलेल्या पर्लकोटा नदीला पूर आला आणि पूल पाण्याखाली गेला आहे. आज सकाळी सहा वाजतापासून आलापल्ली ते भामरागड रस्त्यावरील रहदारी ठप्प झाली आहे. जवळपास शंभर पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. विशेष म्हणजे दरवर्षी जूनमध्येच भामरागड तालुक्याचा बऱ्याचदा संपर्क तुटत असतो. ऑगस्ट महिन्यात जवळपास चार वेळा भामरागड तालुक्याचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटला होता. आता सप्टेंबर महिन्यातही परतीच्या पावसाने चांगलाच कहर केल्याने जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत चालले आहेत. दरम्यान भामरागड तालुक्यातील इंद्रावती, पामुल गौतम आणि पर्लकोटा नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने पुन्हा एकदा भामरागड तालुका मुख्यालयातील नागरिकांना पूरपरिस्थितीचा सामना करावा लागत आहे. Maharashtra live news reporter Umesh Gajalpelliwar, तालुका प्रतिनिधी, गडचिरोली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.